श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थांची स्वामी केंद्रात जाऊन सेवा करणं किंवा स्वामींच्या केंद्रात जाऊन तेथील जे काही ग्रंथ पारायण आहेत ते घेऊन घरी येऊन सेवा करणं आणि स्वामींच्या मार्गाशिवाय दुसरं कोणताही मार्ग न निवडणं, हे आपण जर केले किंवा स्वामींचाच ध्यास घेतला तर नक्कीच आपले जे जीवन आहे त्या जीवनामध्ये अनेक संकटं येतात, पण त्या संकटांना सामोरे जाण्याची किंवा ते संकट आपल्यावर आले आहे हे कळू न देता त्या संकटामधून आपल्याला बाहेर कोण काढते तर श्री स्वामी समर्थ महाराज. बघा, असेच एक कुटुंब होतं. त्या कुटुंबाला त्यांचा मुलगा म्हणजे लहानपणापासून एम बी बी एस व्हायचं आहे, एम बी बी एस असं त्या मुलांची इच्छा होती, जिद्द होती. मग ते जे कुटुंब होतं ते दोन हजार सालापासून दोन हजार सालापासून स्वामींच्या सेवा केंद्रात सेवा करण्यासाठी म्हणजे सुरुवात केली होती. मग स्वामी सेवा मार्गात जेव्हा ते आले तेव्हा त्यांनी स्वामींच्या सेवेशिवाय दुसरं काहीच केले नाही. स्वामींच्या केंद्रामध्ये जशी जशी सेवा असायची, प्रहरे असायची किंवा जे काही सेवा असायची ते करून ते आपल्या जीवनाचा थोडा वेळ स्वामींसाठी ते काढायचे. मग मुलाची लहानपणापासून त्यांची डॉक्टर होण्याची प्रखर इच्छा होती, परंतु त्या मुलाला दहावीमध्ये फक्त सेवन्टी सिक्स एवढेच पर्सेंट मिळाले. मग ते जे कुटुंब आहे ते दिंडोरी येथे गेले आणि परमपूज्य गाव पूज्य गुरु माऊलींचा आशीर्वाद घेतला व पुढील वाटचालीसाठी आम्हाला काहीतरी सेवा द्या की स्वामी आमचं म्हणजे स्वप्न साकार करतील. मग गुरुमाऊली म्हणाले की स्वामींची इच्छा जशी असेल तसं तुमच्या जीवनात होईल, तसं तुमचा मुलगा डॉक्टर होईल. मग चिरंजीवांना गुण गुण कमी पडले आहेत, मग मी तुम्हाला सेवा देतो, अशी अशी स्वामींची सेवा करा, कुलदेवीची सेवा करा असं सांगून माऊलींचा आशीर्वाद घेऊन ते कुटुंब आपल्या घरी आले. मग त्यांची तर सेवा ही चालूच होती, पण ते म्हणतात ना, आपलं हे काम होण्यासाठी मी हे करेल, ते कोणताही देव असो, कोणताही मनुष्य असतो, हे नक्कीच त्याचा मनात विचार येतो. तसंच हे त्यांनी जी सेवा आणली होती ती सेवा सगळ्यांनी, कुटुंबातील सगळ्यांनी केली व इयत्ता बारावीला त्या मुलाला फक्त त्रेपन्न टक्के मिळाले, फिफ्टी थ्री पर्सेंट मिळाले. पहिल्या वर्षी जेव्हा सी ई टी परीक्षा दिली तेव्हा मार्क कमी पडले आणि मग मेडिकलला नंबर लागला नाही. पण त्याने त्याचा अभ्यास आणि अभ्यासासोबत प्रयत्नांची पराकाष्ठा म्हणजे स्वामींची सेवा, कुलदेवीची सेवा जीही काही सेवा करता येईल ती त्या कुटुंबातील सर्वांनी केली आणि सोबत परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद तर होताच, स्वामींचा सुद्धा आशीर्वाद होता. त्यामुळे जेव्हा दुसऱ्या वर्षी त्या मुलाने सी ई टीमध्ये म्हणजे परीक्षा दिली तेव्हा चांगले गुण मिळवून मुला मुलगा मेडिकलला म्हणजे एम बी बी एसला त्याचा नंबर लागला. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादानेच आमचा मुलगा नामवंत वैद्यकीय डॉक्टर वैद्यकीय महाविद्यालयातून चांगल्या गुणांनी एम बी बी एस झाला असं त्या कुटुंबांचं अनुभव आहे. आणि हा अनुभव येण्यासाठी नक्कीच त्यांनी तेवढी सेवा केलीच आहे. त्यांनाच माहिती की जे काही आपलं प्रयत्न असतात त्या प्रयत्नासोबत आपल्याला आध्यात्मिक मार्गाची, आपल्या गुरूंची साथ असणे आवश्यक आहे आणि ते केवळ स्वामी सेवेने, स्वामी कृपेने झाले व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने झाले. बघा, हा जो हे जे कुटुंब होते ते सुशील कुमार काशीनाथ परखळ, जळगाव इथले हे कुटुंब होते आणि या कुटुंबातील चिरंजीव हा चांगल्या गुणांनी M B B S doctor झाला. बघा, ते कुटुंब काही लगेच दोन एक वर्ष सेवा केली आणि स्वामींकडून त्यांनी हे केलं असं नाही. त्यांनी पूर्ण जीवन आपलं स्वामींच्या सेवेत लावून दिलं. स्वामींना काय हवे असते? स्वामींना फक्त आपण नामजप जरी केला, श्री स्वामी समर्थ श्री स्वा आपल्या मुखात जरी राहिलं तर नक्कीच तीही एक सेवाच असते. आणि स्वामींची सेवा करत राहा व वेगवेगळे जे अनुभव येत असतील ते माझ्या.